Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती कापडणे गावात उत्साहात साजरी. बिरसा मुंडा हे एक महान आदिवासी नेते आणि स्वातंत्र्य सेनानी होते, ज्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध आदिवासींच्या हक्कांसाठी आणि स्वातंत्र्यासाठी लढा दिला. त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलीहातू गावात झाला आणि नऊ जून एकोणावीसशेमध्ये त्यांचे निधन झाले. त्यांनी उलगुलान नावाची चळवळ सुरू केली, ज्यामध्ये त्यांनी आदिवासींच्या जमिनीचे हक्क आणि सांस्कृतिक स्वायत्तता मिळवण्यासाठी संघर्ष केला. अशा थोर स्वातंत्र्य सेनानीची जयंती कापडणे गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. दहा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी भारत सरकारने पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. म्हणून हा दिवस संपूर्ण भारतात आदिवासी गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. कापडणे गावात देखील ही परंपरा गेल्या कित्येक वर्षापासून जपून असे कार्यक्रम होत आहेत. सदर कार्यक्रमाप्रसंगी कापडणे गावातील प्रथम नागरिक अक्काबाई भील, ग्रामपंचायत सदस्य जितू भील, गुड्डू भील, काशीनाथ भील, अनिल भील, जीवन भील, सोनू भील, सुरेश भील, नाना भील, दिलीप भील, सुनील भील, प्रवीण भील, राजेंद्र पाटील, ललित बोरसे, शशी बोरसे, कपिल बोरसे, छोटू गुरव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना जितू भील म्हणाले की,
आज पंधरा नोव्हेंबर भगवान बिरसा मुंडा यांची जयंतीनिमित्त काप कापडणे गावातील व कापडणे ग्रामस्थ नागरिक सर्व उपस्थित राहून बिरसा मुंडा भगवान यांच्या प्रतिमेचं पूजन व भगवान वीर एकलव्य यांच्या पूजन करण्यात आले व आपल्या महान विचारधारांनी आदिवासी आदि आदिवासींच्या जीवनात दिशा देणारे भगवान बिरसा मुंडा क्रांतीवीर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.